नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Adnya agro farm मध्ये. मित्रांनो, काका आलेत, ते कुठून आलेत ते माहीत नाही, त्यांचं नाव विचारू. आणि ते अचानक असे आलेत आपल्या घरी. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर दादा, कुठून आले तुम्ही?
माझं नाव दिगंबर धाकू बाने.
हा.
मी बदलापूरहून आलो.
हो.
मी बदलापूरला राहतो, मग तिकडून आलो.
हा.
मी तुमचे व्हिडिओ यूट्यूबवरती रोज बघत असतो आणि ते बघूनच मी इथे आलो इथपर्यंत.
हो.
आणि मला तुमच्या कोंबड्यांची पण साईज वगैरे खूप आवडली आणि त्या ह्याच्याने मी 2 कोंबड्या नेतोय.
हा हा.
आणि क्वालिटी एकदम छान आहे आणि म्हणूनच मी आत्ता आधी 2 कोंबड्या घेतल्या आहेत, परत येऊन मी थोड्या कोंबड्या घेऊन जाणार आहे.
तर तुम्हाला क्वालिटी कशी वाटली कोंबड्यांची? हा. हा. येऊन कसं वाटलं तुम्हाला इथं?
इकडे येऊन मला खूप छान वाटलं आणि तुमचं हे सगळे हे बघूनच मस्त वाटलं एकदम.
हा. हा.
आणि कोंबडी बिंबडी छान आहे तुमच्याकडे, त्याआधी चांगलं झालं.
तर मित्रांनो, आता ते 2 पासूनच चालू करणार आहेत आणि ते आपले व्हिडिओ बघायचे म्हणून त्यांना खूप आवड आहे पहिल्यापासून. तर तुमचं गाव कुठलं आहे?
माझं गाव कोकण, कणकवली,
कणकवली, जिल्हा?
जिल्हा सिंधुदुर्ग.
तर इथे कामाला आहेत कुठे?
हो, इथे मी राहतो, कामाला आहे, आमचं रूम वगैरे आहे आणि आमच्या घरासमोर जागा वगैरे आहे.
हां हां, धन्यवाद.